आपल्या सगळ्यांच्या सम- सहमतीने सुरुवात करते.
बाळजाबाई इथं?
मग काय, आमच्या होणाऱ्या सुनबाई झाल्या का तयार?
ठीक आहे, झाली की तयार?
बाय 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 बाय. कृष्णे, कुणाची नजर नाही लागो. मग झाली का मनाची तयारी पक्की? वैल वैल, एकदा का आमच्या घराचा उंबरठा वलांडला की समधी तयारी पक्की होईल मनाची. <laughs> मग फोडायची का सुपारी?
बाळजाबाई म्हणजे अं, नक्की अं, नक्की वाटतंय ना तुम्हाला? एकदा विचार करा ना.
आमच्या विचारावर शिक्का मोर्तब झाला इनबाई.
अहो पण ही पोरगी म्हणजे.
विषय संपला. आमच्या दुष्यंतला आणि आमच्या दुष्यंतची हळद आणि कुकू कृष्णेलाच लागणार.
चला, वधूवरांनी गणपती पूजन आणि वरुण पूजनासाठी बसायचं.
तू का मागं उभा ये की पुढं, चल.
जीव गुदमरतोय माझा इथं. आवरा काय ते पटापट.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. महागणपती देवताभ्यो नमः. गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. हातामध्ये मी या इथे व्हायचंय. दोन वेळा तामनात पाणी सोडायचंय. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. स्थापित धूपं समर्पयामि, स्थापित दीपं समर्पयामि. नैवेद्यार्थे प्रतस्थापित गुडोपार नैवेद्यं समर्पयामि. ओम प्राणाय नमः, पानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. नमस्करोमि. मोरया मोरया मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी.
धूप में बाप चलता है, चूल्हे में माँ जलती है. धूप में बाप चलता है, चूल्हे में माँ जलती है, तो धूप औलाद जलती है.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ओम तत्वायामि ब्रह्मणा वंदमान सदाशास्ते यजमानो हविर्भिः अहेळमानवर्ण्य बुद्धिरुषं समानायु प्रमोषी.
लिहिलंय का हे?
वरुणाय नमः. गंधपुष्पं समर्पयामि.
काय ते सगळं?
हरिद्रां कुंकुमं सकल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि.
धूप में बाप चलता है, चूल्हे में माँ जलती है, तो धूप औलाद जलती है.
वरुणाय नमः.
धर्म मतलब हम तेजस सो भव अनुज करने की बात करना
स्थापित धूपं समर्पयामि. दोन वेळा तामनात पाणी सोडा. पेढ्यांचा नैवेद्य दाखवा. स्थापित दीपं समर्पयामि.
ग्रूट.
खर्वोक्त नैवेद्यं समर्पयामि. प्राणाय नमः, पानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. नमस्कार करायचा आहे. आता मुलाच्या वडिलांनी सुपारी फोडायला यायचंय पुढे.
ते नाव होतं. मला वाटू पाहिजे होतं तेवढं पाहिजे. Zee marathi ला थोडं वेळ ना.
हळद कुंकू सुपारीवर वहा.
नेक्स्ट.
गंध फुल देतो ते वहा.
केलं फोन होता मला. माझ्या कॅमेरामध्ये माझ्या कॅमेरामॅनचा मोबाईल यूज करतो मोबाईल.
फोडा. हो होय.
सुपारी सुपारी फुटे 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 ना.
उभे राहा. मुलीला साखरपुडा द्यायचा आहे.
ते दुष्यंत काय लग्न जमेना. आपला सस्ता होतो. कसं सोबत
या इथे सुपारी फोडण्याचा विधी संपन्न झालेला आहे.
विनय,
सगळ्यांचं तोंड गोड करायला हरकत नाही.
विनय,
मग कृष्णे, एखादा फक्कड उखाणा होऊन जाऊ दे.
सुपारी फोडली, सुपारी फोडली ना. असा कार्यक्रम.
गुरुजी माईक द्या त्यांना.
शेती माझी आई, कष्ट माझा बाप. दुष्यंतरावांशी लगीन झालं तरी बी सुटणार नाही कधी काळ्या मातीशी गाठ.
वा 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 वा, सुपारी फोडण्याचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि सगळ्यांचं तोंड आम्ही मिठाईने गोड करणार आहोत, तर याचा आस्वाद घ्यावा करते की पुढच्या कार्यक्रमासाठी आमच्या बरोबर इथे बसावं.
बसायचा कार्यक्रम. मामांचं नाव घ्यायचं. मामां
आणि दुष्यंत आणि कृष्णा, तुमच्या मनात नेमकी काय घालमेल चालू आहे ती सुद्धा आम्हाला जाणून घ्यायचंय घ्यायची आहे आणि ती तयारी करण्यासाठी आपण पुढे जावं ही विनंती. या बसा, या या.
विनायक, मला दे, तू नको खाऊस.
तर हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेमधले कलाकार, त्या कलाकारांची नावं रांगणे पाटील कुटुंबियांमध्ये आहेत. अर्थात आढळरावांचं पात्र किंवा भूमिका जे करतायत ते प्रसिद्ध अभिनेते आस्ताद काळे, बाळजाबाई अर्थात पूजा पवार, पूजा पवार साळुंके, बाळजाबाईंनी सांगितलं म्हणजे सांगितलं, <laughs> दुष्यंत abhishek rahalkar, त्याचबरोबर बाळकृष्ण शिंदे, विद्या संत आणि अमित परब.
हसायला गेलं. जरा शांत कर.
कोल्हापुरे कुटुंबियांमध्ये रवी कुलकर्णी, माधवीताई जुवेकर,
फुटाचा कार्यक्रम, सुपारी पडली ना.
मृदुला कुलकर्णी,
बसायचा कार्यक्रम. हे घे, घे. तू खाणार आहे.
कृष्णाच्या भूमिकेत समृद्धी केळकर आणि ज्योती निमसे. कृष्णा आणि दुष्यंतच्या मनात नेमकं काय चालू होतं?
असा बंटू जर खरोखर लग्नात असेल तर
तुम्ही आत्ता हा सुपारी फोडण्याचा कार्यक्रम इथे संपन्न होत होता आणि प्रत्येकाच्या मनातल्या भावना ह्या आपण त्यांच्या चेहऱ्यावरच्या एकूण हावभावातनं टिपत होतो, आपण सगळे टिपत होतो.
पंधरा
नेमकं काय घडणार आहे अजूनही मोठं प्रश्नचिन्ह आहे आणि ते मला वाटतं की सात जुलै शिवाय आपल्याला कळणार नाही नेमकं काय घडणार आहे. त्यामुळे मालिका पाहायलाच हवी. अर्थात त्या दोघांच्या मनात जे घडणार आहे ते आम्ही नृत्याविष्काराच्या माध्यमातून इथे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा नृत्याविष्कार आणि त्याचा आता आस्वाद आपण घेऊया.
हे शेती.
पाहूया त्यांचा हा नृत्याविष्कार.